पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना समर्पित महारांगोळी नाशिकच्या गोदाकाठी साकारण्यात आली आहे. गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षानिमित्त या वीस हजार चौरस फुटाच्या महारांगोळीतून अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रसंग चितारण्यात आले आहेत. तब्बल शंभर महिला कलाकारांनी ही रांगोळी साकारली. अहिल्यादेवींच्या त्रिजन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या जीवनकार्याला उजाळा देणारी ही रांगोळी रसिकांचं आकर्षण ठरली आहे.